ना त्याका घेऊन गेलो मग म्हाताऱ्या वेळ ठेवले. आता मी काय करू?
ए काय ग दासी, त्या नारायणाची दासी तू ना काय म्हणालीस?
काय नाही.
हा, दिसतो सिंहासारखा, बोलतो कोल्यासारखा, पण तुला ज्ञात नसेल या अरण्याच्या ठिकाणी कोला आहे ना, कोला हा चतुर प्राणी आहे, हुशार आहे. तो केव्हा कधी काय करेल हे तुला देखील कळणार नाही. आणि काय ग, या वारुळात बारा वर्ष पूर्ण होत आली आणि हे वारूळ त्या नारायणला घेऊन आता आलीस नष्ट करायला. बरं झालं, तुला सोडणार नाही.
झाला तुझा, झाला तुझा.
झालं होय.
होय ना. कोलो हुशार म्हणतस, त्याच्यासारखं बुद्धिवान कोण नाही म्हणतस, पण कोंबडा चोर चोरासारखं येता चोरतो कसलो.
हा हा अगं हुशार
बारा वर्षाचा सांगतस तू आता.
ओरडू नको.
तेव्हा माका समजला ना तर माझा कामच होता सांगायचा.
हा हो.
पण मी पतिव्रता गोवान सांगला सांगा नको म्हणून सांगा नको.
म्हणून म्हणून तू अशी वागली.
हा तुका काय समजला पतिव्रतेंचा?
आणि काय ग, तू गेली नाही, इथं का थांबली? इथं का थांबली?
अरे राज्य आमचा, खंय थांबाचा खंय न थांबाचा हे आमचो प्रश्न.
हा म्हणून ए या वारुळाचा रक्षण करता मी प्रथमतः तुला बोललो
मग तू कोण सांगणार हो? मग ती आता पळान गेली निवड थांबले
का? ती
आणि माका सांगतो वारुळा काय रक्षण करू गावलंय म्हणा. माका ती शानपणा सांगायला लागलं.
काय
होय म्हाताऱ्या माणसा, तुका काय मी ओळखत नाही असं वाटला.
सियामू
शिया मग अरे तुला हाडा हाड मी ओळखतंय, समजलंस ना? हे जे माझे पिकले ना ते निमराने अनुभवान, समजलं ना? तू किती थांबलं, तू एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेव, तात्याच्या वांगडा पळान गेला मी नाही म्हणत नाही, पण मी तुझ्या वांगडा येणार आहे.
काय काय ए ए ए थांब.
काय थांब, मगापासून बघतोय त्याच्या वांगडा मारामारी करतो मी, माझ्याकडे गुटू गुटू कधीच राहत म्हातारा म्हणतो सरळ नको ती चावटपणा. तू बोला नको, जा
ए
हात दाखवू नको, कोणा हात दाखवता.
अगं तुझा अनुभव खरोखरच दांडगा आहे.
हा बरा बोललोय
काय बोलली? काय हे ती ना ए ऐक, ती नारायणी त्याच्या समोरच गेली आणि मी इथं थांबलो तुझ्यासाठी, तुझ्यावर प्रेम करण्यासाठी.
तरी जवळ जवळ आता. मग इथं थांबला
तू मला आवडली.
आणि या काहीतरी बोला नको.
अगं मग तुझ्या बोलण्याचा उद्दिष्ट काय? मी इथं का थांबलो?
या इथं थांबलं,
तुझ्यासाठी थांबलोय. अगं तुझ्याजवळ आहे तरी का? काय आहे? मी तर तुझ्यासाठी थांबला.
माझ्याजवळ काय नाही.
काय
मग मागा सांग, माझ्याजवळ आता असा तर तुझ्याकडे हा
ए, हे मात्र योग्य हे योग्य बोलली. जे तुझ्याजवळ आहे ते माझ्याजवळ नाही, मी मान्यच करतो. पण जे माझ्याजवळ आहे ते तुझ्याजवळ आहे.
तुझ्याकडे सूर्य, माझ्याकडे दांडो.
समजलं ना?
हा
मग ऐक, मी तुझ्यासाठी इथं थांबलो नाही. ए दासी, माझं एक काम करशील ग?
नेली आता इथं बराबरा बोललो आणि इतक्या बरा बोला आता शिळा घातलं बोललो मी. मी म्हातारा माणूस, माझ्या कमरेला झाला बिरडा आणि आता मला सांगतो काम करशी का मला? तुला काम करू का तुझ्या बापाचा घेऊन घालाय मी मला नका.
हे अगं ए, जर का बाप काढशील लक्षात ठेव. अगं काम म्हणजे काय?
काय
तुझ्या माती मला थोड जबाबदारी द्यायची आहे.
मी तुझी जबाबदारी घेवतोय ना, जबाबदारी देणारी माका नारायणी असा. तू जबाबदारी देणार कोणता?
ए ऐक, जर का जबाबदारी पूर्ण केली नसती तर तुला ठार करणार.
काय करतो कोणा काय रे तुका तोंड हा काय काय असा?
तुला. होय होय. काय काय
मगाशी नारायणी बरोबर भांडत होतस तेव्हा नारायणी काय सांगलं?
हा स्त्रीवर, मी स्त्रीवर केव्हाही शस्त्र उगारलं नाही.
मी बाई माणसावर मी तुझ्या शस्त्र मारणार ना, मग मी काय तुका बापलो वाटलंय की काय?
हा ए माझं कर्तव्य जर का पूर्ण केलं नसतील, जबाबदारी आहे.
कसला काम तुझा?
ऐक, मी कुठं जाणार हे तुला मी सांगणारच आहे, पण जोपर्यंत मी येत नाही या वारुळाचं रक्षण तुला करायचंय.
तू जात खंय?
सांगतो ना मी कुठं जातोय.
आधी खंय जायचंस तो सांग.
ती ती राजकन्या नारायणी तिथून गेली आहे ना, हा कुठेही जाऊ दे, जिथं मला सापडे तिथं तिला ठार केल्याशिवाय हा सिंह करणार नाही. एक
जाता जाता मी लोक काय बोललो, या वारुळाचं रक्षण तू कर. मग नारायण काही गेली आता तिका ठार मारून टाकतलंय आणि तुका आता तिथं मडात काहीतरी दिसतला, तुका जिजी दिसाची नाही. तुम्ही लोक बोलता तसा खरा करीत सांगा जेवता नाही, पण माझ्या नारायणी निदान माका मडा तरी देवा दिसा पाहिजे. माझी नारायणी माका दिसा होई. त्याच्या काय बापाचा मी घेऊन झाले नाही, त्या वारुळाचा नाही. मग नाही माझ्या पोर काही गेला.